लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
खऱ्या अर्थानं आमच्या आळसंद गावाच्या दृष्टीनं अगदी आनंदाचा क्षण किंवा आळसंद गावाच्या शिरपेचात अजून एक मानाचा तुरा या ठिकाणी रोवला गेला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आळसंद गावचे लोकनियुक्त सरपंच अभिनंदन हिम्मतराव जाधव उर्फ अजित भैया यांची खानापूर तालुक्यातून माझी वसुंधरा योजनेसाठी शासन स्तरावर जे अभ्यास दौरा, जे शिबिर आयोजित केले इंदोर येथे, त्या इंदोर येथे होणाऱ्या शिबिरासाठी खानापूर तालुक्यातून एकमेव आळसंदचे ग्रामपंचायत आणि आळसंद गावचे लोकनियुक्त सरपंचांची निवड करण्यात आलेली आहे. याचं कारण असं, गेल्या वर्ष ते दीड वर्षभरामध्ये आळसंद गावच्या सरपंचांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमनी, त्याचबरोबर गावातील सर्व युवक तरुणांनी पुढाकार घेऊन गाव हिरवळीनं नटवण्याचा प्रयत्न केला. गावात वसुंधरा कशी यायला पाहिजे किंवा कशी आणावी, वसुंधरा गावात आणली तर गावात काय बदल होईल हे सगळ्यांना पटवून दिलं की खानापूर तालुक्यात कित्येकशी गावं आहेत, परंतु या स्तरावर जमिनीवर येऊन काम करणारे सरपंच, त्याच्यामुळं आमच्या सरपंचांची निवड झाली या वसुंधरा योजनेच्या इंदोर येथे होणाऱ्या कार्यक्रमासाठी प्रशिक्षण शिबिरासाठी झाली. त्याला गावाच्या वतीनं आणि सर्वांच्या वतीनं, वैयक्तिक माझ्या वतीनं सरपंचांचं खूप खूप अभिनंदन.
लोक न्यूज मराठीमधून आवाज लोकशाहीचा या माध्यमातून आज आपण आळसंद गावचे लोकनियुक्त सरपंच श्री अभिनंदन जाधव यांची मुलाखत घेणार आहोत. तर सर, आम्हाला विचारायचं आहे की गावामध्ये तुम्ही काही ना काही उपक्रम राबवत असता, तर वसुंधरा उपक्रम हा आपल्या डोक्यात कसा काय आला हे आपण सांगूया.
हे शासनाची योजना, शासनानं राबवलेलं अभियान आहे. माझी वसुंधरामध्ये आळसंद ग्रामपंचायत व 3000 ते 5000 लोकसंख्येमधले आळसंद गाव आहे. त्यामध्ये एकूण 3500 ग्रामपंचायती सहभागी होतील आणि या सहभागातून आम्ही या माझी वसुंधरा अभियानामध्ये भाग घेतलेला आहे.
बरं, वसुंधरा अंतर्गत कोणकोणते उपक्रम येतात?
माझी वसुंधरा अभियानांतर्गत जवळपास 5 पंचमहाभूते येतात. त्यामध्ये वायू, जल, अग्नी, भूमी आणि आकाश असे 5 थीम आहेत. त्या थीमवरती काम करायचं आहे आणि त्याच पद्धतीनं काम आमचं चालू आहे. रोजच्या रोज भूमीविषयी जे काय विषय असतील त्या विषयाअंतर्गत आमच्या गावातील सर्व आमचे ग्रामपंचायतची टीम असेल, आमचे अण्णासाहेब असतील, आमचे डाटा ऑपरेटर आणि या गावातील युवकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात आम्हाला लाभतो आहे. त्यामुळं ह्या पाचही थीमवर अतिशय सुंदरपणे काम चालू आहे. आम्ही माझी वसुंधरा अभियानांतर्गत गावामध्ये 5 केंद्र चालू करतो आहे. त्या केंद्रामध्ये आम्ही श्रीनाथ विद्यामंदिरच्या मुलांचा आणि मुख्याध्यापक शिक्षक स्टाफ असेल, जिल्हा परिषद शाळा शिक्षक स्टाफ असेल व विद्यार्थी यांचा देखील मोठा सहभाग आमच्या या अभियानामध्ये होतो आहे. खरं तर आम्ही एक 5 केंद्र तयार करतो आहे. त्यामधील प्रमुख केंद्र आमचं असं आहे की प्लास्टिक खरेदी करणारी पहिली ग्रामपंचायत आमच्या सांगली जिल्ह्यातील पहिली ग्रामपंचायत आळसंद आहे की जी प्लास्टिक खरेदी करायला लागली. आम्ही विद्यार्थ्यांच्याकडून 5 रुपयेप्रमाणे एक लिटरच्या पाण्याच्या बॉटलमध्ये प्लास्टिकच्या पिशव्या आतमध्ये घालून तो आम्ही त्यांच्याकडून खरेदी करतोय. तसंच आम्ही गांडूळ खत निर्मिती प्रकल्प आम्ही राबवतोय. आम्ही श्रीनाथ विद्या मंदिरच्या पटांगणामध्ये 3 नाड्या आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये 3 नाड्या बांधतोय. म्हणजे गावातील येणारा ओला कचरा त्यापासून खताची निर्मिती करायची आणि ते खत निर्मिती केंद्र आळसंद ग्रामपंचायतच्या आवारामध्ये बनवायचं. त्याच पद्धतीनं गावात असणारा ई कचरा जेणेकरून लोकांच्या आरोग्याला काही अडचणी इजा होऊ नये. किंवा आता बघतोय आपण की ह्या शासनानं जी माझी वसुंधरा ही योजना का राबवली, तर आपल्या शरीरावर होणारे जे आघात आहे ते कमी करायचे. पृथ्वी जगली पाहिजे, पृथ्वी जगली पाहिजे, राहिली पाहिजे. ह्यासाठी हे पंचमहाभूतावरती प्रत्येक ग्रामपंचायतीनं काम केलं पाहिजे. ह्यासाठी ही शासनाने योजना राबवली. त्याच पद्धतीनं आमचं काम देखील अतिशय सुंदरपणे चालू आहे. ई कचरा संकलन व केंद्र असे एक केंद्र आम्ही इथं निर्मिती करतोय. त्याच पद्धतीनं आमच्या गावामध्ये असणारे अनेक विविध प्रकारचे उपक्रम असतील, रोजच्या रोज चालू आहेत. अशा आम्ही एक 5 केंद्रांचं उद्घाटन म्हणजे CO madam यांना निमंत्रित करणार आहे. तसेच आमच्या बळवंत कॉलेजचा एक कॅम्प येणार आहे. त्या कॅम्पच्या दिवशीसुद्धा एक मोठासा कार्यक्रम घेऊन त्या 5 केंद्रांचं उद्घाटन लवकरच होणार आहे. तसेच आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेवरती सौर ऊर्जेवरती ग्रामपंचायतची लाईट असेल, आज ते सुद्धा त्यालासुद्धा मार्क आहेत. आम्ही ते सुद्धा लवकरच या येत्या 4 दिवसामध्ये बसवतोय. त्यामुळं असे विविध पद्धतीनं मोठी काम आमच्या ग्रामपंचायत चालू आहे. आमच्या टीमनं अतिशय मनावर घेतले. आमची टीमसुद्धा सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे काम करत आहे.
तर वसुंधरा अभियान रोज राबवत असताना आपल्याला कोणकोणत्या अडचणी आल्या?
आणि पहिल्यांदा सुरुवातीला आम्हाला काहीच लक्षात आलं नाही. ज्यावेळेला आमचं नियोजन झालं, खरं तर आम्ही 3 महिने लेट होतो, परंतु आळसंद ग्रामपंचायत अगदी चर्चेत आली. कारण याचं कारण असं होतं की आम्ही काम करत असताना पहिले 3 तिमाहीचे जे मार्क होते ते आम्हाला काय मिळणार नाहीत, कारण का आम्ही तिमाही सोडून काम चालू केलं. पण नक्की एक आत्मविश्वास आहे, ह्या तिमाही आणि पुढच्या तिमाहीचे मार्कसुद्धा ह्या तिमाहीमध्ये आम्हाला पडतील का काय, असा आत्मविश्वास आमच्यामध्ये आला. कारण का एवढ्या ताकदीनं आम्ही सगळ्यांनी काम केलं, चालू केलं. काम चालू करताना अडचणी आम्हाला एवढ्या झाल्या की ज्या वेळेला सुरुवातीला काम चालू करताना आमच्या काहीच लक्षात येत नव्हतं. अगदी आम्हाला सगळ्यांना विचारायला लागायचं की आता काय करायचं, मग काय करायचं. त्यानंतर जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांनी स्वतः येऊन या ठिकाणी कुलकर्णी साहेब असतील, गाळवी साहेब असतील, यांनी स्वतः येऊन ग्रामपंचायतीला 4 मिटिंगा घेतल्या. त्यानंतर आमच्या थोडं कुठं लक्षात यायला लागलं की नक्की माझी वसुंधरा अभियान काय आणि कशावरती काम करायचं आहे. त्यामुळं आता काही अडचण येणार नाही. आमचं ताकदीनं काम चालू आहे. नक्कीच आळसंदगावचं नाव या महाराष्ट्रात कुठल्या तरी लिस्टमध्ये नक्की झळकणार यात आमचा विश्वास आहे.
वसुंधरा अंतर्गत आपली निवड इंदूर येथे झाल्याबद्दल आपण काय सांगाल?
माझी वसुंधरा अभियानांतर्गत आज खानापूर तालुक्यातून माझं नाव दिलं जात आहे असं मला समजलं, कारण माझी वसुंधरा अभियानाचं ट्रेनिंग इंदोर या ठिकाणी होणार आहे आणि त्या ठिकाणी आम्ही 12 तारखेला आम्ही जाणार आहे. अगदी शासनाच्या वतीने संपूर्ण खर्च, आमच्या विमानाचे तिकीटसुद्धा माझी काढले असं मला काल सांगितण्यात आलं. त्यामुळं मी प्रशासनाचा आभारी आहे, कारण का ही आम्हाला ऊर्जा त्याने निर्माण करून दिली. अजून आम्हाला ताकद मिळेल. माझी वसुंधरा या योजनेमध्ये काम करण्यासाठी 100% आम्ही इथून पुढे सुद्धा ताकदीनं काम करू आणि त्या ठिकाणी ट्रेनिंगला गेल्यानंतर अतिशय काटेकोरपणे ज्या ज्या गोष्टी असतील त्या शिकण्यासाठी मला मिळतील.
यापुढे आपली वसुंधरा अंतर्गत पुढील काय वाटचाल चालू असणार आहे?
मोठ्या प्रमाणात मोठं स्वरूप द्यायचं याला. अगदी गावातील सर्वसामान्य लोकसुद्धा ह्याच्यात सहभागी होतील. आता आमच्या श्रीनाथ विद्या मंदिर जिल्हा परिषद शाळेने सुद्धा सहभाग दर्शवला. त्याच पद्धतीनं आता गावातील लोकांचा सुद्धा सहभाग यामध्ये वाढायला लागला. कारण का सर्वप्रथम काम करताना आम्हाला अडचणी भरपूर अडचणी आल्या. आता कुठलीही अडचण येणार नाही, कारण का लोकांचा लोक सहभाग ज्या दिवशी होतो त्या दिवशी नक्कीच एक उठाव झालेला असतो. त्यामुळं असाच ह्या योजनेमधील उठाव आम्हाला दिसतोय. त्यामुळे खात्री आहे आम्हाला की माझी वसुंधरामध्ये आम्ही महाराष्ट्रात कोणत्या ना कोणत्या नंबरामध्ये आम्ही 100% बसणार आणि त्या पद्धतीनं आमचं रोजचं काम चालू आहे. आम्ही सगळ्या पंचमहाभूतावरती आमचं काम चालू आहे. निसर्गाला होणाऱ्या अडीअडचणी असतील किंवा निसर्गाला एखादी इजा होऊ नये ह्यासाठी जेवढे जेवढे या माझी वसुंधरामध्ये इव्हेंट दिलेत ते सगळे इव्हेंट पूर्ण करण्याचं काम आमचं चालू आहे.
धन्यवाद सरपंच साहेब, आपला 5 लाखाचा 5 मोलाचा आपल्याला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.